शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार वीस सप्टेंबर रोजीच्या मी तुम्हाला वैजापूर बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. मित्रांनो, हा जो बाजार आहे चोपड्या तालुक्याहून म्हणजे बारा किलोमीटरवर एक ग्रामीण भागातील गाव आहे वैजापूर, म्हणजे एम पी बॉर्डरवर गाव आहे मित्रांनो. आनेर नदीच्या या साईडला म्हणजे नदी आहे, नदीच्या साईडला हा बाजार वगैरे भरतो मित्रांनो. तिथं हा वैजापूर बैल बाजार आहे मित्रांनो. या बाजारामध्ये मित्रांनो गावठी बैल जास्त करून येत असतात विक्रीसाठी. आणि या बाजारामध्ये असं आहे शेतकरी मित्रांनो, जर व्यापारी राहिला तर व्यापारीची बैलजोडी तुम्हाला उधार वगैरे ओळख जर राहिली तर भेटू शकते, नाहीतर कसं आहे मित्रांनो सहसा म्हणजे इथं कॅश वगैरे व्यवहार होतो मित्रांनो. आणि कसं आहे मित्रांनो, इथं आदिवासी भागातील जे काही शेतकरी आलेले असतात मित्रांनो ते ते जे जास्त इथं असतात मित्रांनो. आणि आपले काही म्हणजे चोपड्या तालुक्यातील जे काही व्यापारी असतात ते इथं बैलजोडी खरेदी करता मित्रांनो शेतकरी जवळून कमी रेटमध्ये किंवा जास्त रेटमध्ये, आणि ते आपल्या चोपड्या मार्केटमध्ये पण सेल करत असतात मित्रांनो. आता आपण संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेणार आहे. चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरू सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार वगैरे एकदम असा मोठा भरलेला आहे वैजापूर बैल बाजार. बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही एकदम फुल प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. आणि हा बाजार बघा तुम्ही या साईडला मित्रांनो नदी वगैरे खालती आणि नदी म्हणून, आणि या साईडला बाजार वगैरे भरतो मित्रांनो, म्हणजे नदीच्या साईडला हा बाजार भरतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता आपण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती घेणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवरती जे कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता बघा या साईडला ही बैलजोडी मित्रांनो, आदिवासी भागातील जे काही शेतकरी आलेले असतात शेतकरी बांधवांनो इकडे ते बैलजोडी खरेदी विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. आता ही बैलची आपण किमती वगैरे सांगणार आहे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता ते काही आदिवासी शेतकरी इथं त्या शेतकरीला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारणार आहे मित्रांनो काय किंमत आहे काय नाही या जोडीची मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही वैजापूर बैल बाजार तुम्ही इथं येऊ शकता मित्रांनो.
बारीक है किसान के लिए एक नंबर.
नमस्कार दादा, राम राम.
राम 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 राम.
काय वारलोच दादा?
वारले एक नंबर.
असं काय काय किंमत कोई रे दादा तुम्ही?
ये पचपन को रे यार भाई.
पचपन हजार बोल रहे असं आहे का?
हाँ, एक नंबर जोड़ी छे किसान का.
बघा शेतकरी मित्रांनो, एक नंबर जोडी आहे, शेतकरींसाठी एकदम कमी रेटमध्ये जोडी आहे मित्रांनो. तर
कम रेटन घेर के भी बता देता.
ऐसा क्या बघा मित्रांनो, जोडी बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपयामध्ये अशी जोडी भेटणं मुश्किल आहे मित्रांनो.
ये पचपन हजार के, बहुत कम रेट.
एक नंबर एक नंबर जोडी आहे मित्रांनो. तर कम ज़्यादा हो जाएगा दादा?
हाँ, हो जाएंगे ना.
हो जाएगा. क्या नाम क्या है अपना?
गजानन.
गजानन दादा.
हाँ, बारेला.
बारेला के पावरा? बारेला. कहाँ के रहने वाले हो गजानन दादा?
ये काबरी के.
काबरी क्यों है क्या?
हाँ,
ऐसा है क्या? गजानन दादा मोबाईल नंबर है आपके पास?
है ना.
बोलो तो.
नौ
नऊ
छः
हाँ बोलो ना.
डबल चार दो डबल चार छः
हाँ हाँ हो हो हो
सात आठ नऊ.
हाँ हाँ तर गजानन दादा, दांत में कितने कितने हैं?
ये छः छः दांत.
छः छः दांत है क्या?
हाँ, सब काम को चालू है.
गाडी वक्कर को चालू है? असं आहे का? बघा मित्रांनो, ऐसा है क्या?
और हमारे क्या है, पहाड़ के हिसाब से छोटी जोड़ी रखते हैं. हाँ हाँ, मीडियम.
मीडियम जोडी मतलब छोटे किसानों के लिए अच्छी जोडी आहे.
हाँ.
बघा मित्रांनो, लहान मोठे जे शेतकरी असतील त्यांच्यासाठी मीडियम रेटमध्ये एकदम चांगली जोडी आहे मित्रांनो. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायची आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर गजानन दादा बारेला यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. आता इथं बघा, या साईडला काही व्यापारींचे जोडे आलेले आहे, काही शेतकऱ्यांचे जोडे आलेले आहेत, ते पण तुम्हाला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. आता इकडे बघा, मोठ्या मोठ्या साईजच्या पण बैलजोडी आलेल्या आहे. आता या साईडला ही मोठी जोडी आहे मित्रांनो. ही जोडीची किंमत थोडी जास्त असेल असं वाटतंय मला. आता शेतकरीची मुलाखत घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार भाऊ, क्या किंमत कोई है इसके? हो, नव्वद हजार बोल रहे हैं क्या?
नव्वद.
कितने कितने दांत है? जोर में बोलो.
छे छे दात.
छः छः दांत है क्या? काम में चालू है? अ, गाड़ी वक्कर में चालू है सब? ऐसा है क्या? मतलब खेती काम में सब एकदम ओके चालू है. नव्वद हजार में कम ज़्यादा हो जाएगा क्या?
हा जाएंगे.
हो जाएगा कम ज़्यादा. सिर्फ बताने की कीमत है. शेतकरी हो क्या व्यापारी हो आप?
शेतकरी.
शेतकरी हो का? क्या करने वाले हो भाऊ? हाँ, ऐसा है क्या?
शेती काम करतो मी.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर वैजापूरमध्ये तुम्ही येऊ शकता आणि बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. श- शेतकरीची बैलजोडी मित्रांनो, किसानची. त्यांना म्हणजे आता विकायची आहे म्हणून त्यांनी नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. आता आपण त्यांचं नाव विचारा. नाम क्या है तुम्हारा भैया?
मगन.
छगन मगन भाऊ बारेला क्या?
मगन मगन. हा.
अ, मोबाईल नंबर आहे मगन भाऊ? बोरो. मित्रांनो, आता त्या भावाच्या मोबाईल नंबर वगैरे घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, मगन भाऊ बारेला म्हणून त्यांची बैलजोडी. जोडी बघा मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. आता कसं आहे मित्रांनो, भरपूर शेतकरी आलेले आहे, पण इथं कसं आहे मित्रांनो, पावत्या नसल्यामुळे तरी म्हणजे शेतकऱ्यांचा बाजार भरतोय मित्रांनो. बोलो मगन दादा मोबाईल नंबर. त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. बाजारामध्ये कमी जास्त व्यवहारमध्ये होत असतं. सांगायची किंमत आहे नव्वद हजार, ऐंशी हजार, एक लाख. व्यवहारात काही कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. आता घ्या त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, नव्वद एकोणचाळीस पासष्ट अठ्ठावीस पंच्याऐंशी हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचावाला. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि काही ठिकाणी कसं आहे मित्रांनो, इकडे आदिवासी एरिया आल्यामुळे आपल्याला कसं आहे मित्रांनो, बाकी शेतकरी काही मोबाईल नंबर वगैरे देत नाही. त्यांच्याकडे मोबाईल नसल्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आपल्याला मोबाईल नंबर भेटेल, आपण त्या शेतकऱ्यांच्या तुम्हाला मोबाईल नंबर दाखवण्याच्या प- घे- घेऊन तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तसंच आता आपण बघा, इकडे या साईडला हा एक सिंगल बैल आहे मित्रांनो. म्हणजे काही शेतकऱ्यांना कसं आहे मित्रांनो, सिंगल बैल जोड वगैरे लावण्यासाठी लागत असतो मित्रांनो. अपना ही क्या भैया? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे हैं इसकी?
पैंतीस हजार.
पैंतीस हजार बोल रहे हैं क्या? व्यापारी क्या अपना, क्या शेतकरी हो?
शेतकरी है. अ, कितने दांत है दादा ये दांत में?
पूरा हो गया.
दांत में पूरा हो जाए. बैलगाड़ी, खेती काम में सब चालू है?
सब काम में.
ऐसा है क्या? नाम क्या आपका?
सुकुम.
हाँ.
सुकुम.
कहाँ के रहने वाले हो?
गेरुघाटी.
गेरो घाटी के हो क्या? शेतकरी आहे. तर मित्रांनो, पस्तीस हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सिंगल बैल आहे मित्रांनो. बैलचं माप बघू शकता तुम्ही, माप पण चांगलं आहे, फुल मोठं आहे. स- सिंगल बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. खरेदीसाठी त्या दादांना नक्की संपर्क करण्याचा प्रयत्न करावा, कारण की इथं कसं आहे मित्रांनो, कॅश व्यवहार होईल, उधार वगैरे व्यवहार होणार नाही शेतकरीच्या बैल असल्यामुळे. मोबाईल नंबर कुसुम दादा, मोबाईल नंबर तुम्हाला नाही आहे का? मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच बोललो, त्यांच्याकडे मोबाईल नसल्यामुळे त्यांचा मोबाईल नंबर नाही आहे. आपल्याला कसं आहे, ज्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर वगैरे भेटेल मित्रांनो, त्या शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, छोट्या मोठ्या जोड्यांची किमती. आता ही जोडी कसं आहे मित्रांनो, अ, पंचावन्न हजार, साठ हजारच्या पुढेच किमतीची बैल जोडी असेल मित्रांनो ही. आता बघा कशी एकदम छोट्या साईजची जोडी आहे मित्रांनो. क्या बोल रहे भाई इसकी कीमत?
पैंतीस हजार.
हाँ?
पैंतीस.
पैंतीस हजार बोल रहे हैं क्या? गाड़ी में चालू है? बैलगाड़ी में चालू है क्या?
गाड़ी में वो अभी तक नहीं दिखी.
सिखाना पडेंगे उनको. तर शेतकरी बांधवांनो, छोटे छोटे वासरे आहे हे, बैलगाडी वगैरे कशाला चालू नाही आहे. तुम्हाला यांना म्हणजे शिकवावं लागेल. पैंतीस में कम ज़्यादा हो जाएगा?
थोडाफार कम.
थोडाफार हजार पाच सौ कम ज़्यादा करके दे देंगे शेतकरी को. तर मित्रांनो, कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये, हजार पाचशे रुपये तुटतातच पडते की व्यवहारामध्ये. तर नाम काय तुमचं?
मेरा पोमा.
पमा बारेला क्या?
हाँ.
अ, मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नहीं.
नाही आहे का? ठीक आहे. तर मित्रांनो, त्यांचा मोबाईल नंबर नाही म्हणून आपण त्यांचा नंबर काय घेतलेला नाही आहे. आता आपण तुम्हाला चांगल्या मोठ्या जोड्या व काही ल- लहान मोठ्या जोड्या तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. इकडे या साईडला एक जोडी आहे मित्रांनो, शेतकरीची बैलजोडी आहे. जोडी बघा मित्रांनो. इकडे कसं आदिवासी भागातील जे शेतकरी आहे त्यांची बैलजोडी दाखवतोय मी तुम्हाला. लाल कंधारी म्हणून ही बैलजोडी येते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पण सहसा म्हणजे गावठीच बैलजोडी असतं मित्रांनो या बाजारामध्ये. जोड्या बघा तुम्ही, तुम्हाला संपूर्ण जोड्या मी मागून पुढून दाखवून देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा मित्रांनो, आता कसं आहे मित्रांनो, जे काही म्हणजे चोपडा तालुक्याचे जे काही व्यापारी मित्रांनो, छोटे झाले, मोठे झाले, संपूर्ण व्यापारी वैजापूर बैल बाजारमध्ये येतात आणि बैलजोडी खरेदी करण्यासाठी आणि आपल्या चोपड्या मार्केटमध्ये सेल करता मित्रांनो. चोपडाचा जो बाजार आहे मित्रांनो, दर रविवारी भरतो आणि हा जो वैजापूरचा बाजार आहे मित्रांनो, दर शनिवारी हा बाजार भरत असतो मित्रांनो, अनेर नदीच्या काठीला. राम राम दादा, राम राम. क्या किंमत है बैलजोड़ी की? नब्बे हजार क्या? अ, दांत में कितने कितने हैं? दांत में पूरा हो जाए ले. अ, अपने खेतों में सब चालू है क्या क्लियर? गाड़ी वक्कर की गारंटी रहेंगी?
गारंटी, वो गाड़ी वखर गारंटी.
गाड़ी वक्कर की गारंटी रहेंगी. हाँ, ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा ये ओवर में? क्या नाम है आपका? जोर से बोलो.
रोमा.
रमा बारेला क्या? तर मित्रांनो, रमा बारेला म्हणून त्यांची बैलजोडी आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नव्वद ना रमा दादा? नव्वद हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. रमा दादा, आपका मोबाईल नंबर है?
नाही का? तर मित्रांनो, रमादादाकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकलो नाही आहे. आपण तुम्हाला बाकीचे जे काही शेतकरी आहे त्यांच्या जोड्या तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. आता इकडे बघा, ही माळवी बैल जोडी आहे मित्रांनो, छोट्या साईजची. ही जोडीच्या तुम्हाला कव्हर करून दाखवून देतो. काय किंमत आहे शेतकरीची, मुलाखत घेऊन आपण तुम्हाला लाईव्ह म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. कितने दात है दादा बैल जोड़ी?
हाँ, पूरा हो गया.
दांत में पूरा हो जाए क्या? खेती काम में सब एकदम क्लियर चालू है?
सब काम में चालू.
ऐसा है कि गारंटी रहेंगी?
गारंटी.
अपना व्यापार है कि शेतकरी घर के है क्या?
नहीं, घर का है. हम्म.
कितने बैल लाए थे आज बेचने के लिए?
हाँ, कहीं नहीं, दो बैल आए.
दो लाए थे क्या? अं, का क्या दादा आप रहने वाले?
राजगिरे, राजगिरे.
राजगिरे के है क्या?
हम्म.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, शेतकरीची बैलजोडी आहे. तो किंमत क्या बता रही इसकी?
साठ हजार.
साठ हजार. कम ज़्यादा हो जाएगा दादा व्यवहार में?
हाँ, हो जाएंगे.
शेतकरी बांधवांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. साठ हजार रुपये किंमत, एकदम कमी रेटची बैलजोडी आहे मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. कारण की इकडे या साईडला वैजापूर बैल बाजार मित्रांनो आनेर नदीच्या काठला आणि एम पी बॉर्डरला येतो मित्रांनो. कारण की इथं म्हणजे सर्व आदिवासी भागातील जे शेतकरी आहे ते बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. दाताला पूर्ण झालेली बैलजोडी आहे मित्रांनो आणि साठ हजार रुपये किंमत आहे. अं, दादा, आप मोबाईल नंबर है आपके पास?
मेरे पास है, बाकी चौरासी पैंतीस.
हाँ हाँ
चौरासी पैंतीस अठारह छत्तीस.
हाँ ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर दादांशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. बैलजोडीची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, ही एक जोडी आता या साईडला छोटे छोटे वासरं आहे मित्रांनो. या वासरांची पण तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आजच्या व्हिडिओ वैजापूर बैल बाजाराचा एकच नंबर व्हिडिओ बनल्या बनणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे मित्रांनो. चालू है बैलगाड़ी में? बैलगाड़ी में चालू है. ऐसा है क्या? क्या कीमत बोल रही इसकी भाई? पचहत्तर हजार. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? ऐसा है का? कहाँ के हो आप?
बेड्या मिरची मंडी बेड्या हूँ.
खड़े हो जाओ ना. हाँ. मिर्ची मंडी व्यापारी क्या अपना?
हाँ, व्यापार.
ऐसा है क्या? बघा मित्रांनो, व्यापारी आहे, व्यापारीची बैलजोडी आहे. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. कितने कितने दात कर रहे अभी?
चार चार.
चार चार दात आहे क्या? मालवी गोरे आहे क्या?
मालवी.
बघा मित्रांनो, माळवी गोरे आहे, पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीचे आणि मीडियम साईजचे आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नाम नाम काय आपका?
जितेन भाई.
मोबाईल नंबर जितेन भाई?
सात तीन पाँच डबल चार आठ छः चार पाँच नौ.
हाँ हम्म हम्म कितने बैल लाए आज?
हम आठ एक लाए.
आठ एक लाए क्या? बाकी सब श- शेती काम की है क्या? मतलब बाकी के ऐसे?
हाँ, शेतकरी काम के. ये गोरे लाल लाल.
ऐसा आहे क्या? हा हा तर मित्रांनो, जितेन भाई यांची बैलजोडी आहे. बघा, हे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची. आता त्यांच्याकडे ते लाल पण वासरू आहे मित्रांनो. हे वासरांची पण तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे.
टोप ते टोप याले बघला जे वार गोळे.
इनकी क्या बोल रहे जितेन भाई?
इनके
पैंसठ हजार बोल रहे हो.
पैंसठ बोल रहे हैं क्या? बघा मित्रांनो, पंच पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची आहे.
चार दात चार दात.
एक नंबर क्वालिटीचे ब- बैलगाड़ी में सब चालू है क्या?
सबको चल है.
एक नंबर क्वालिटी के गोरे लाए दूंगा. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हो जाएगा ना भैया, और आ जाएंगे चलने.
ऐसा गाड़ी, बैलगाड़ी आओ तो खर में सबको चल रहा है.
सब सब आउत बक्खर सबको चल रहे.
उनका व्यवहार चालू है क्या उधर?
हाँ, ये भी अपना है.
ऐसा है क्या? बघा मित्रांनो, इकडे व्यवहार वगैरे चालू आहे. जितेन भाई म्हणून एक व्यापारी आहे ना.
नंबर दिया ना जितेन भाई का, तो बोल दो आपका भी.
दे दिए. बासठ साठ इकहत्तर अठारह छप्पन.
हाँ. हाँ, नाम क्या आपका?
विजय.
विजय बो.
हाँ, दोनों भाई भाई जी.
तर मी ऐसा है क्या? मतलब व्यापार का माल रहता आप अपन कौन सा कौन सा बाजार करते भाई?
व्यापार हर बाजार आते. ये बीजापुर उधर सुनरेल से लाते, उधर बाहर से लाते.
वैजापूर, सुनरेल, एम पी का बाजार करते आप, ऐसा क्या?
हाँ हाँ, एम पी के बाजार का
बघा मित्रांनो, एम पी भागातील जे काही बाजार आहे नेहमी करत असता. हे वासरं वगैरे त्यांचे, त्यांना म्हणजे अ, व्यवहार वगैरे पण होतो मित्रांनो.
बोलेंगे, वहाँ पहुँचा भी देंगे.
उधार वगैरे सांगता ते, जिथं बैलजोडी पाहिजे असेल तिथं पण ते पोहोचून देता मित्रांनो. आता या साईडला हे वासरं आहे मित्रांनो. या शेतकरीच्या वासराची पण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांचे वासर आहे मित्रांनो, मी तुम्हाला तेच दाखवत आहे. जे म्हणजे बैलगाडीला व शेती कामाला चालू ते वासरं दाखवणार आहे. क्या बोल रहे भैया इसकी किंमत? अस्सी हजार बोल रहे क्या दादा? कहाँ के रहने वाले हो आप? देर मिले हो क्या? व्यापारी को शेतकरी आप?
शेतकरी है.
शेतकरी है क्या? ऐसा है क्या? क्या बोली कीमत? अस्सी हजार. कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? कितने कितने दांत है दोनों?
अभी पूरा है.
पूरा हो जायले क्या? तर बघा मित्रांनो, कमी अ, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत आहे ऐंशी हजार रुपये. अ, मोबाईल नंबर है आपके पास? नहीं क्या? बोलो ना.
पंच्याण्णव बावन्न पचपन सत्तर चौऱ्याण्णव.
हाँ. हा. तर ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला पहिले अगोदर बैलजोडी दाखवून देतो मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची ब- बैलजोडी मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी देता येते बैलजोडीची, पाहू शकता तुम्ही. तसंच म्हणजे खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो. तुम्हाला मी जे काही चांगले चांगले बैलजोडे मित्रांनो, शेती कामाला चालणारे, त्याच बैलजोड्या तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवतोय मित्रांनो मी. आता त्या साईडला बी कसं आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आहे, काही व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या आहे. आता मी तुम्हाला म्हणजे देवलीकडचे जे काही शेतकरी आहे त्यांच्या पण बैलजोड्या दाखवणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, इकडे व्यापारीच्या बैलजोड्या आहे. आता ही बैलजोडीची पण तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार दादा.
नमस्कार.
कितने की क्या किंमत है बैलजोड़ी की?
वो माल मालिक वो है.
मालिक उधर है क्या?
हाँ, मालिक वो है.
ऐसा है क्या? बघा मित्रांनो, शे बैलजोडी पण चांगली आहे. व्यापारीची बैलजोडी दिसते मित्रांनो. या साईडला कसं आहे, आदिवासी भागातील जे आहे ना व्यापारी येत असता आणि विक्रीसाठी येत असता मित्रांनो. आता बघू आता ही बैलजोडीची किंमत काय आहे, कारण की इकडे कसं आहे मित्रांनो, आदिवासी भागातील जे काही शेतकरी त्यांना एवढी काही मालूमात नसते की कसं ते म्हणजे घाबरता मित्रांनो. आपण जसं व्हिडिओ बनवतो काही त्यांना असं वाटतं की म्हणजे पोलीस वगैरेच्या तर काही असा धाक वगैरे तसं वाटतं मित्रांनो त्यांच्या. क्या बोल रहे दादा किंमत इसकी? हम्म ऐंशी हजार बोल रहे क्या? अं, कहाँ के रहने वाले हो आप?
मिल्या.
शेंदुले के हो क्या? कितने कितने दांत कर रहे हैं अभी ये?
देखले दात.
दात देख ले तर अंदो. तर मित्रांनो, दात बघून घ्या म्हणे सांगताय व्यापारी. व्यापारी क्या अपना क्या शेतकरी किसान हो क्या?
किसान है मैं.
किसान आहे क्या? हा, बघा मित्रांनो, किसानची बैलजोडी आहे. ऐंशी हजार रुपये किंमत आहे. मोबाईल नंबर आहे आपके पास दादा?
ऐसा है क्या? जान दो, कुछ प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तर मित्रांनो, मोबाईल नंबर त्यांच्याकडे आहे, पण त्यांचे जे पार्टनर आहे ते तिकडे साईडला गेलेले आहे, त्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर वगैरे काही घेऊ शकत नाही. ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची आहे. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. आता आपण इकडे दिना बारेला म्हणून त्याची बैलजोडीचा व्हिडिओ कव्हर करून तुम्हाला दाखवणार आहे. क्या बोल रहे दिना भाई किंमत इसकी?
पंधरा हजार.
पंधरा हजार. बघा मित्रांनो, देवलीचे व्यापारी आपले दिना भाऊ म्हणून, त्यांचे वासरे सिंगल आहे का दिना भाऊ? हे सिंगल है क्या?
सिंगल है.
ये जोड़ दी क्या?
नहीं.
हे सिंगलच लायले. कितने बैल लायले आज?
सात.
चार बैल लायले क्या? तर बघा मित्रांनो, याची किती? पंधरा हजार ना?
पंधरा हजार.
कितना दात कर रहा है अभी?
चार.
चार चार दात है क्या? गे लो तो आगे खेचो उसको. बघा मित्रांनो, पंधरा हजार रुपये किंमत सांगायची या वासराची. बघू शकता तुम्ही, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. सांगायची किंमत आहे याचीवाली. आणि इसका क्या बोल रहे ना वो?
तीस हजार इसको.
इसका तीस हजार रुपये बोल रहे हैं. चालू है क्या बैलगाड़ी में? ऐसा है क्या? कितना पूरा दांत में पूरा हो जाएगा क्या?
पूरा हो जाएगा.
ऐसा है क्या? इसकी क्या बोल रही कीमत?
तीस हजार.
इसके तीस हजार बोल रहे. व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा?
हो जाएंगे ना.
हो जाएगा. ये जोडी क्या पुरी?
हाँ, हो जाएगा.
बघा मित्रांनो, ही जोडी आहे पूर्ण बैल जोडी, बघू शकता तुम्ही. इसकी जोडी का क्या बोल रही किंमत?
पैंतालीस हजार इसको.
पंचेचाळीस हजार इसके. तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये या बैलजोडीची किंमत सांगायची. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. जोडी बघा मित्रांनो, चांगली जोड आहे. शिवाय व्यापारीची बैलजोडी आहे मित्रांनो. आता इकडे या साईडला वासरा आहे मित्रांनो. या वासरांची किंमत आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे पूर्ण. बघू शकता, पहिलं वासरा बघा मित्रांनो, व्यापारीचे वासरा आहे मित्रांनो. त्यांच्याकडे नेहमी म्हणजे बैलजोड्या विक्रीसाठी असतात मित्रांनो व्यापारचे. कितने दात है रे भैया? चार चार दात है. व्यापार है क्या अपना? ऐसा है क्या? क्या कीमत बोल रहे इसकी?
पंचचालीस.
पंचालीस बोल रहे हैं क्या? किसी ने मांगे क्या मार्केट में?
अभी मांगे है तीस के.
तीस हजार के मांग रहे. अपनी अपेक्षा कितने तक है तब भी?
अपने पैंतीस तक दे देना और क्या.
पैंतीस हजार तक आया शेतकरी तो कम ज़्यादा करके दे देंगे. ये बैलगाड़ी में चालू ही क्या?
नहीं, अभी चालू है.
बैलगाड़ी में नहीं चालू है, अभी सिखाना पड़ेगा उसको.
अभी सिखाना, लाइन लगाना पड़े.
तर बघा मित्रांनो, बैलगाडीला काही चालू नाही, त्यांना शिकवावं लागेल. तर नाम क्या बोला आपका?
ऋतिक.
ऋतिक बारेला क्या?
हम्म नहीं, अपना हरिजन.
हरिजन है क्या?
ओ
मोबाईल नंबर ऋतिक भाई?
मोबाइल तो है नहीं यार, पापा के पास में इसको.
ऐसा आहे क्या? ठीक आहे ऋतिक भाई. तर मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर काही घेऊ शकलो नाही आहे. तर तसंच मी तुम्हाला या भाऊकडे पण वासर आहे. अपने क्या भाई? ऐसा है क्या? कितने कितने दांत कर रहे हैं?
ये भी मेरे चार चार दांत.
ऐसा है क्या? अपने जे क्या? क्या बोल रहे हैं ऋतिक भाई इसकी भी कीमत? पंचेचालीस. कम ज़्यादा हो जाएगा ये ओवर में?
हाँ, हो जाएगा.
ये भी चालू है क्या, नहीं चालू है बैलगाड़ी में?
अभी कहीं
को- मतलब कौन से जो गोरे चालू नहीं है, मतलब अपनी बैलजोडी में? तर मित्रांनो, कुठलेही वासरं त्यांच्या बैलगाडीला चालू नाही आहे. तसंच म्हणजे तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर ऋतिक भाऊंना तुम्ही संपर्क करून तुम्ही बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो.
दिखाओ, पूरे इंडिया देखेगा उसको.
तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.